पीएनजी ज्वेलर्सतर्फे दगडूशेठ गणपती चरणी गणरायाला 1 किलोचं कमळहार अर्पण. श्रद्धा आणि उत्कृष्ट कारागिरीची परंपरा पुढे नेत पीएनजी ज्वेलर्सने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला 10 पदरी भव्य कमळहार अर्पण करत पुन्हा एकदा अध्यात्म आणि कलेप्रती आपली निष्ठा दर्शवली आहे. 1 किलो वजनाच्या या हारामध्ये 400हून अधिक उपरत्ने जडवलेली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचं प्रतीक आहे. कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेला सोन्याचा दागिना उत्कृष्ट नमुना आहे. पीएनजी ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजीकाका गाडगीळ यांनी हा अर्पण परंपरा सुरू केलेली आहे, अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली आहे. कमळहार अत्यंत नाजूकपणे साकारलेला दागिन्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे आणि यात अनेक आध्यात्मिक प्रतीके जडवण्यात आलेली आहेत. या हाराच्या मध्यभागी असलेले तेजस्वी कमळ शुद्धतेचं प्रतीक आहे आणि त्याला 2 मोरांचा आधार मिळाला आहे. मोर हे दिव्य, भव्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. हाराच्या 8 पदरांची रचना रुद्राक्षांच्या मण्यांसारखी आहे. ही रचना आध्यात्मिक संरक्षण आणि समतोलाची प्रतीक दर्शवतं. या हाराला भक्तीचा अनोखा स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पाच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नांचा समावेश करण्यात आला आहे. यातून परंपरा आणि कलात्मक कौशल्याचा सुंदर मिलाफ घडवला आहे. हा अद्वितीय दागिना 20 कुशल कारागिरांनी 25 दिवसांच्या परिश्रमाने साकारला आहे. या हाराच्या निमित्ताने पूर्ण भक्तिभावाने आणि समर्पित भावनेने त्यांनी हा सुंदर दागिना घडवला आहे, असे पीएनजी ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांनी सांगितलं आहे.
सगळ्या गणेश भक्तांना आज सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गणेश जन्मा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी PNG ज्वेलर्सकडनं आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमळहार बाप्पाला अर्पण केलेला आहे. हा हार खऱ्या अर्थाने बाप्पाला सुरेख दिसतोय आणि ह्याची खासियत आहे की हा हार 1 किलोपेक्षा जास्ती सोन्याचा आहे. ह्याच्यामध्ये 10 पदर आहेत, ह्याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत, आपला राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि 10 पदर आहेत, त्यामध्ये 400 जास्ती खडे आहेत. आणि आम्हाला खूप आनंद वाटतोय की आमच्या पूर्ण वाटचालीमध्ये बाप्पाचा नेहमी आमच्या मागे पाठिंबा राहिलेला आहे. दाजीकाकांपासून बाप्पाचे सगळे दागिने करायचा आम्हाला मान मिळालेला आहे. आणि IPOच्या आधी आम्ही एक नवस केला होता की IPO झाल्यावरती आपण बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर्पण करूयात आणि आज ती संधी पूर्ण होत आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे आणि दाजीकाकांचे आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वादमुळेच प्रगती PNGची होत आहे. ग्राहकांबरोबर आमच्याबरोबर आहेतच. मी सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आमच्याकडनं सेवा करून घ्या असं मी या दगडूशेठ मंडळाला आवाहन करतो. आणि आम्हाला खूप अभिमान आहे, गर्व आहे की हे दागिने घडवण्याचा मान आम्हाला मिळत आहे. आमच्या पूर्ण परिवाराकडनं, PNG परिवाराकडनं सगळ्यांना गणेश जन्माच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला गणेश जन्माचं औचित्य साधून PNG ग्रुपचे सौरभ गाडगीळ व त्यांच्या परिवाराने 1 कोटी 5 लाख रुपयांचा सुवर्णहार हा त्यांनी आज अर्पण केलेला आहे. त्या हारामध्ये कमळ आहे. त्या हाराचं जे वैशिष्ट्य आहे तो त्यांनी स्वतः त्यांच्या या गणपती बाप्पाचे जे आभूषण आहे ती जवळजवळ 80 ते 90% ही गाडगिळांनीच बनवलेली आहे. आणि हा सुद्धा सुंदर हार, सुवर्ण हार, जवळजवळ 1 कोटी 5 लाख रुपये किमतीचा, 1.25 कोटीपेक्षा जास्त वजनाचा हार आज सौरभ गाडगीळ व त्यांच्या PNG ग्रुपने आज बाप्पाला अर्पण केला.
Bureau report, SBN Marathi.